आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इराणबरोबरच्या युद्धबंदीला इस्रायलची सहमती जाहीर. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून दोन हजार दोनशे पंच्याण्णव भारतीय नागरिक मायदेशी सुखरूप परतले. लष्करासाठी तातडीच्या खरेदी यंत्रणेअंतर्गत एक हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्चाच्या प्रस्तावाला संरक्षण मंत्रालयाची मंजुरी. विविध देशांबरोबरच्या व्यापार करारांमुळे भारतीय निर्यातीचा चेहरामोहरा बदलून जाईल, असा केंद्रीय अर्थमंत्र्यांना विश्वास. अंदाज समित्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेचा समारोप आणि भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं निधन. इराणबरोबरच्या युद्धबंदीला अखेर इस्रायलनं सहमती दिली आहे. इराणनं कतारमध्ये असलेल्या अमेरिकेच्या तळावर क्षेपणास्त्र हल्ले केल्यानंतर काही तासांतच अमेरिकेनं ही घोषणा केली. मात्र आतापर्यंत इस्रायलनं त्याबाबत अधिकृत घोषणा केली नव्हती. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमामुळे निर्माण झालेल्या धोक्याला आळा घालण्याचं उद्दिष्ट साध्य झालं असून भविष्यात या युद्धबंदीच्या कराराचं उल्लंघन झालं तर इस्रायल ते सहन करणार नाही, असं इस्रायल सरकारनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू लवकरच युद्धबंदीबाबत आपलं अधिकृत निवेदन जारी करतील, असंही या निवेदनात म्हटलं आहे. गेले बारा दिवस सुरू असलेल्या या युद्धामुळे इराणमध्ये बावीस जूनपर्यंत आठशे पासष्ट जण मृत्युमुखी पडले. त्यात दोनशे पंधरा लष्करी कर्मचारी, तीनशे त्रेसष्ट नागरिक आणि दोनशे सत्त्याऐंशी अज्ञात व्यक्तींचा समावेश आहे. तर तीन हजार तीनशेपेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती मानवाधिकार वृत्तसंस्थेनं दिली आहे. इस्रायलमध्ये चोवीस नागरिकांचा मृत्यू झाला असून सहाशेपेक्षा जास्त जखमी झाले आहेत. पश्चिम आशियातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत इराणमधून दोन हजार दोनशे पंच्याण्णव भारतीय नागरिकांना मायदेशी सुखरूप परत आणलं, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी दिली. इस्रायलमधूनही भारतीय हवाई दलाच्या सी सेव्हन्टीन या विमानानं एकशे पासष्ट भारतीय नागरिक मायदेशी परतले. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी त्यांचं नवी दिल्ली विमानतळावर स्वागत केलं. या मोहिमेअंतर्गत भारताच्या विमानातून प्रवास करण्यासाठी श्रीलंकेच्या इस्रायलमधल्या सतरा नागरिकांनीही नोंदणी केली असल्याची माहिती मंत्रालयानं दिली. संरक्षण मंत्रालयानं लष्करासाठीच्या तातडीच्या खरेदी यंत्रणेअंतर्गत तेरा करारांना अंतिम स्वरूप दिलं असून एकूण एक हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची खरेदी केली जाणार आहे. या अंतर्गत एकात्मिक ड्रोन वेधक प्रणाली, हलक्या वजनाचे रडार, कमी पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणालीसाठीचे प्रक्षेपक आणि क्षेपणास्त्र, बुलेटप्रूफ जॅकेट्स आणि रायफलसाठी रात्रीच्या दृश्यमानतेच्या उपकरणांची खरेदी केली जाणार आहे. दहशतवादाविरोधात सैनिकांना परिस्थितीची अचूक माहिती उपलब्ध व्हावी, वेगवान हालचाली आणि घातकता वाढावी तसंच संरक्षणात वृद्धी व्हावी या उद्देशानं ही खरेदी केली जाणार असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक यंदा चीनच्या अध्यक्षतेखाली किंगडो इथं होते. या दोन दिवसांच्या बैठकीला उद्या सुरुवात होईल. या बैठकीत संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वात भारताचं उच्चस्तरीय शिष्टमंडळ सहभागी होईल.
उत्पादनाला आणि निर्यातीला चालना देण्यासाठी शुल्क कपात करायचं धोरण केंद्र सरकारनं राबवल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. नवी दिल्ली इथं एक्झिम बँक व्यापार परिषद दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाला त्या आज संबोधित करत होत्या. देशाची एकूण निर्यात आठशे पंच्याऐंशी अब्ज अमेरिकी डॉलरपर्यंत पोहोचली असून मागच्या वर्षीपेक्षा यात सहा टक्क्यांची वाढ झाली आहे, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. विविध देशांशी भारताच्या व्यापार करारांमुळे निर्यातीचा चेहरामोहरा बदलून जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शंभर वर्षांपूर्वी श्री नारायण गुरू आणि महात्मा गांधी यांची झालेली भेट ही आजही सामाजिक समरसतेसाठी, विकसित भारताच्या उद्देशासाठी ऊर्जेचा एक स्रोत आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं भारतातले दोन महान आध्यात्मिक नेते श्री नारायण गुरू आणि महात्मा गांधी यांच्यातल्या ऐतिहासिक संवादाच्या शताब्दी समारंभात बोलत होते. या भेटीनं भारतीय स्वातंत्र्य लढ्याला दिशा तर दाखवलीच, पण स्वातंत्र्य मिळवण्याच्या उद्देशाला आणि स्वतंत्र भारताच्या स्वप्नाला एक नवा आयामही दिला, असं मोदी यावेळी म्हणाले.
श्री नारायण गुरु ने विरोध की परवाह नहीं की, वो कठिनाइयों से नहीं डरे, क्योंकि उनका विश्वास समरसता और समानता में था।
या राष्ट्रीय बातम्या
उनका विश्वास सत्य, सेवा और सौहार्द में था। यही प्रेरणा हमें सबका साथ सबका विकास का रास्ता दिखाती है. यही विश्वास हमें उस भारत के निर्माण के लिए ताकत देता है, जहां अंतिम पायदान पर खड़ा व्यक्ति हमारी पहली प्राथमिकता है.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र आणि राज्य सरकारकडून कल्याणकारी योजनांवर होणारा खर्च वाढत असल्यानं संसद आणि विधिमंडळाच्या अंदाज समित्यांची जबाबदारी वाढली असून या समित्यांनी अधिक कार्यक्षमतेनं जबाबदारीचं पालन करावं, असं आवाहन MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज MUMBAI त विधानभवनाच्या मध्यवर्ती सभागृहात केलं. अंदाज समित्यांच्या राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात ते बोलत होते. देशावरील कर्जाचा भार पाहता जनकल्याणासाठी अधिक खबरदारीनं खर्च करायची गरज आहे, त्यात त्या समित्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचंही त्यांनी सांगितलं. संसदीय समित्या सरकारच्या विरोधी नव्हे तर पूरक काम करतात. त्यांच्या अहवालाकडे पाहताना सरकारनं हाच दृष्टिकोन ठेवावा आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या समित्यांचे अहवाल योग्य रीतीनं अंमलात आणावेत, अशी सूचना लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी यावेळी केली.
संसदीय समितियां सरकार के विरोध में काम नहीं करती, सरकार के पूरक, सरकार के मार्गदर्शन और सरकार को सलाह देने का काम करती। और मेरा मानना है सरकार को भी उसी सकारात्मक रूप से इन संसदीय समितियों की रिपोर्ट को लेना चाहिए।
संसदीय समित्यांनी योग्य रीतीनं समीक्षा केली तर अनेक बदल घडू शकतील. आतापर्यंत अनेक बदल झाले असले तरी बदलांना खूप वाव आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याची आणि तंत्रज्ञान तसंच डेटा अॅनालिसिसचा वापर करून अधिक चांगलं काम करता येईल, असं त्यांनी सांगितलं. सुशासनासाठी विचारपूर्वक खर्चाची गरज असते, यावर परिषदेत चर्चा झाल्याचं राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष संजय जयस्वाल यांनी या परिषदेत झालेल्या कामकाजाचा आढावा घेतला. विधानपरिषद सभापती राम कदम, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा समावेश असलेल्या एक्सिमो चार या अवकाश मोहिमेची उद्या सुरुवात होणार असल्याची माहिती अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्था नासाच्या अधिकृत संकेतस्थळावर देण्यात आली आहे. फ्लोरिडा इथल्या केनेडी स्पेस सेंटरवरून उद्या दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी या अंतराळ यानाचं प्रक्षेपण होईल. गेल्या एकोणतीस मेला सुरू होणार असलेली ही मोहीम तांत्रिक अडचणींमुळे पाच ते सहा वेळा पुढे ढकलण्यात आली होती. उद्या संविधान हत्या दिवस पाळला जाणार आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी या दिवशी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली होती. या अठरा महिन्यांच्या काळात मानवाधिकारांसाठी लढ्यात प्राण अर्पण केलेल्या सर्वांना त्यानिमित्त आदरांजली वाहिली जाईल. या निमित्तानं प्रत्येक भारतीयाच्या मनात वैयक्तिक स्वातंत्र्य आणि लोकशाहीची ज्योत तेवत राहते, तसंच हुकुमशाही प्रवृत्तींशी लढा देण्याची प्रेरणा मिळत राहावी याकरता हा दिवस गेल्या वर्षीपासून पाळला जात आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर चषकाच्या हेडिंग्ले इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेटमध्ये भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी तीनशे एकाहत्तर धावांचं आव्हान ठेवलं आहे. दुसऱ्या डावात भारतानं तीनशे चौसष्ट धावा केल्या. उपकर्णधार ऋषभ पंतनं एकशे सोळा धावा पटकावल्या. दोन्ही डावात शतक ठोकणारा तो पहिला फलंदाज ठरला. के एल राहुलनं देखील एकशे सदतीस धावा केल्या. तर शेवटचे तीन फलंदाज शून्यावर बाद झाले. काल दिवसअखेर इंग्लंडनं बिनबाद एकवीस धावा केल्या आहेत. सामन्याचा आज अखेरचा दिवस आहे. भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं सोमवारी रात्री लंडन इथं हृदयविकारामुळे निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. उत्कृष्ट फिरकी गोलंदाज आणि यशस्वी हिंदी क्रिकेट समालोचक म्हणून ते लोकप्रिय होते. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये आठशे अठ्ठ्याण्णव बळी घेणाऱ्या दिलीप दोशी यांनी दोनशे अडतीस प्रथम श्रेणी सामन्यात त्रेचाळीस वेळा पाच बळी घेतले. एका सामन्यात दहा बळी घेण्याचा विक्रम त्यांनी सहा वेळा केला. भारतासाठी खेळण्याशिवाय दोशी यांनी देशांतर्गत क्रिकेटमध्ये तसंच परदेशी काउंटी क्रिकेटमध्येही आपलं कौशल्य दाखवलं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं दोशी यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तीन तत्वांवर आधारित राज्यकारभारच विकसित भारताचं उद्दिष्ट गाठू शकेल, असं परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलंय. तेराव्या पारपत्र दिनानिमित्त त्यांनी दिलेल्या संदेशात म्हटलंय की पारपत्र सेवा कार्यक्रमाची दुसरी आवृत्ती देशभरात लागू झाली असून तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर त्यात केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इराणबरोबरच्या युद्धबंदीला इस्रायलची सहमती जाहीर. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून दोन हजार दोनशे पंच्याण्णव भारतीय नागरिक मायदेशी सुखरूप परतले. लष्करासाठी तातडीच्या खरेदी यंत्रणेअंतर्गत एक हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्चाच्या प्रस्तावाला संरक्षण मंत्रालयाची मंजुरी. विविध देशांबरोबरच्या व्यापार करारांमुळे भारतीय निर्यातीचा चेहरामोहरा बदलून जाईल, असा केंद्रीय अर्थमंत्र्यांना विश्वास. अंदाज समित्यांच्या अमृतमहोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेचा समारोप आणि भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.